जय जिजाऊ बांधवांना, आपण सिंदखेड राजा या ठिकाणी आहोत आणि सिंदखेड राजामध्ये विष्णू पुराणामधली अ, जी विष्णूंची अ, मूर्ती आहे ती या ठिकाणी सापडलेली आहे. ती मूर्ती कुठे सापडली आहे ते मी तुम्हाला ठिकाण दाखवणार आहे. आणि लखोजी जाधवांच्या अ, मुलांच्या ज्या काही समाध्यासुद्धा या ठिकाणी आहेत, पुरातत्व विभागानं या ठिकाणी अ, खोदकाम केलं आणि त्या खोदकामामध्ये ही अ, मूर्ती या ठिकाणी सापडलेली आहे. तुम्हाला या इकडे मी दाखवतोय अ, की अ, ती मूर्ती जी आहे की अ, ज्या ठिकाणी अ, सापडलेली आहे अ, ते ठिकाण आहे आणि इथे या समाध्या आहेत. अ, या समाध्याच्या बाजूला खोदकाम सुरू होतं. खाली अ, जर बघितलं अ, तर इथे हे मंदिर अ, मंदिर आहे आणि मंदिराचा हा मंदिर खाली गेलेला आहे आणि हे मंदिर पुन्हा खोदकाम या ठिकाणी सुरू आहे, म्हणून हे बॅरिगेटसुद्धा या ठिकाणी लावलेले आहेत पुरागात पुरातत्व विभागाने. आणि ही मूर्ती अ, ज्या ठिकाणी सापडलेली आहे ते ठिकाण अ, मी तुम्हाला आज अ, दाखवणार आहे. हे जे ठिकाण आहे अ, तर अर्थातच आपण अ, ज्या ठिकाणी ती विष्णू पुराणातली अ, विष्णू भगवानाची जी मूर्ती आहे अ, जी त्या ठिकाणी सापडली खोदकामामध्ये याच ठिकाणी सापडली आणि इथे अ, ती मूर्ती अ, सापडली गेलेली आहे. आणि पुन्हा इथे खोदकाम सुरू आहे आणि या खोदकामामधल्या म्हणजे अ, या ठिकाणी पुन्हा पुरातत्व विभाग अ, संशोधन करत आहे. इथे अ, मूर्तीचा आणखीन खोदकामाला सुरुवात आहे. या ठिकाणी बॅरिकेडसुद्धा लावलेले आहेत आणि याच बाजूला जर बघितलं अ, राजे लखोजी अ, जाधव यांची समाधी या ठिकाणी आहे आणि समाधीच्या स्थळावरती सुद्धा आपण आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतोय मध्ये काय आहे तेही आपण बघूयात. चला चला बांधवांनो, बघूया आतमध्ये आपण अ, लखोजी जाधवांच्या समाधीस्थळी या ठिकाणी पोहोचतो आहोत. आणि हे अ, तीस आणि सोळाशे चाळीसच्या दरम्यानमध्ये हे बांधकाम झालेलं आहे. आतमध्ये आपण या ठिकाणी येतोय. राजा लखोजी जाधव यांची अ, या ठिकाणी अ, समा अ, अ, राजे लखोजी जाधव यांची अ, आणि त्यांची तीन मुले यांची या ठिकाणी समाधी आहे. लखोजी जाधवांच्या तीनही मुलांची या ठिकाणी अ, समाधी आपल्याला दाखवतो आहे. आतमध्ये मी तुम्हाला जातोय, आतमध्ये अ, जाऊन आपण बघूया तुम्हाला तिथेही अ, मध्ये गेल्यानंतरची या ठिकाणी महादेवांचं मंदिर आहे. अ, यामध्ये या माऊली, पूर्वी समाधी ज्या ठिकाणी बांधली जायची तिथे पिंडसुद्धा अ, ठेवली जायची आणि आपण इथे अ, या समाधी स्थळावरती दर्शन घेतो आहोत. लखोजी जाधव अर्थात छत्रपती शिवरायांचे आजोबा आणि जिजाऊंचे अ, वडील यांचे ही समाधी स्थळ या ठिकाणी आपण सध्या अ, पोहोचलेलो आहोत. आणि या ठिकाणी पिंड आहे, कारण ज्यावेळेस आपण पूर्वी अ, पिंडदान केल्यावर किंवा समाधीच्या स्थळी पिंड ठेवली जायची आणि इथे आपण सध्या पाहतो आहोत. आणि पुढे आपण अ, आतमध्ये तुम्हाला फिरून दाखवतो. चला आपण एकदा बाहेरसुद्धा जाऊया. ही लखोजीराव जाधव यांचे अ, जे मुलं आहेत, अ, पहिले दत्तरावजी जाधव यांची समाधी आहे आणि खऱ्या अर्थानं अ, या ठिकाणी सुद्धा पिंड आपल्याला पाहायला मिळते. आपण आतमध्ये बघितली लखोजीराव जाधवांची एक मोठी पिंड तिथं ठेवलेली आहे आणि आपण अ, म्हणजे आपल्या संस्कृतीने पिंडदान अ, करतो आणि म्हणूनच आपण पिंड ठेवत असतो. दुसरे अचलोजी राजे, अचलोजी राजेंची या ठिकाणी ही अ, समाधी आहे. अचलोजी राजेंच्या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी पिंड ठेवण्यात आलेली आहे. आपण बघितली पहिली पिंड आणि यानंतरची ही दुसऱ्या मुलाची पिंड आहे. इकडे जर आलं तर पुन्हा इकडे लखोजी जाधवांच्या तिसऱ्या मुलाची या ठिकाणी रघोजीराव जाधव जाधव या ठिकाणी आपल्याला यांची पिंड या ठिकाणी पाहायला मिळते आहे. आपण पाहतोय प्रत्येक पिंडीचा आकार वेगळा आहे, प्रत्येक पिंड वेगळी आहे. ही दर्शवणारी आहे की म्हणजे ऐतिहासिक जर बघितलं तर याचं काही तरी आपल्याला पाहायला याच्यातून मिळत आहे. आणि आपण सध्या पाहतोय की इकडे जर आलं तर पुन्हा हे चौथ्या मुलाची या ठिकाणी समाधी आपल्याला दाखवतोय. चौथ्या मुलाची सुद्धा या ठिकाणी यशवंतराव हे चौथा मुलगा आहे आणि चौथ्या मुलाची या ठिकाणी पिंड ठेवण्यात आलेली आहे. तुम्हाला नाही नको काहीच नाही. तर ही बघितलं की तुम्हाला लक्षात येईल प्रत्येक पिंडीचा आकार वेगळा आहे, पिंड पिंडीची दिशा वेगळी आहे. आणि हे आपण पाहतो आहोत लखोजीराव जाधव यांच्या मुलांच्या आणि त्यांच्या समाधीस्थळी या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. प्रत्येक